नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी संपूर्ण चातुर्मास याच्यातील पुढील विवरण घेऊन आलेली आहे. त्याआधी माझ्या एका व्हिडिओसाठी कमेंट आली होती. त्या कमेंटमध्ये एक व्यक्ती आहे, त्यांचं युजर ID आहे, नाव नाही आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की तुम्ही संपूर्ण हे सारामृत जे आहे त्याचं वाचन करा. तर सारामृत जे आहे ते स्वामींचं आहे. तर त्यांनी मला जसं सुचवलं आहे त्याप्रमाणे नक्कीच हे पुस्तक संपल्यावर संपूर्ण चातुर्मास मी त्याचंसुद्धा वाचन करेन. आणि आपल्याला खरोखरच अशी कुठली पुस्तकं ज्याचं आपल्याला वेळ नाही आहे, आपण वाचन करू शकत नाही आहे, असं काही आहे तर नक्कीच मी त्यांच्यासाठी ते वाचन करेन. तर तुम्ही मला कमेंटमध्ये अशी कुठलीही जी पुस्तकं आहेत, जी आध्यात्मिक आहेत, ती आपण नक्कीच मला सुचवू शकता, जी मराठीमध्ये प्रत्येकाला सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हाच माझ्या चॅनलचा उद्देश आहे. आणि आपण जर मला अशी कुठली पुस्तकं सुचवली तर नक्कीच मी त्याचं वाचन करेन. आणि हे संपूर्ण चातुर्मास झाल्यानंतर मी स्वामींचं सारामृत जे आहे त्याचं वाचन करेन. चला तर आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. नैवेद्यम समर्पयामि. नैवेद्यम समर्पयामि. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्या सगळ्यांना माझ्या गणपतीचं दर्शन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग आजच्या पुस्तकात सुरुवात करूया आपण. आपण जे कालचा व्हिडिओ संपवला होता त्याच्यानंतर ह्या पुस्तकामध्ये भूपाळी आहे, मंगलचरण आहे. तर हे थोडं स्किप करून मी पुढे जिथे मराठीमध्ये त्याचा अर्थ दिलेला आहे ते मी घेत आहे. ज्याच्यात पहिलंच आहे गायत्री मंत्राचा महिमा.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. गायत्री मंत्राचा महिमा. गायत्री मंत्र ही संपूर्ण जगाला भारतीयांची फार मोठी देणगी आहे. अनंत काळापासून विज्ञानाची प्रगती सुरू आहे, परंतु मानवाचे हृदय शुद्ध बनविण्याचे सामर्थ्य विज्ञानात नाही. गायत्री मंत्राने मानवाचे हृदय शुद्ध होऊ शकते. हृदय परमपवित्र करणे हे तर मानवी जीवनाचे सर्वश्रेष्ठ मूल्य आहे. गायत्री मंत्र म्हणजे सद्बुद्धीसाठी ईश्वराला केलेली प्रार्थना होय. गायत्री मंत्राचे विश्वामित्र ऋषी, सविता ही देवता आणि छंद गायत्री आहे. गायत्री वेदजननी, गायत्री लोकपावनी, न गायत्राः परम जाप्यमेतद्विजाय द्विज्ञाय मुच्यते. कूर्म पुराण. अर्थ, वेद जननी गायत्री या जगात सर्वाधिक पवित्र करणारी आहे. विद्वानांचे कथन आहे की गायत्रीपेक्षा श्रेष्ठ असा दुसरा जप नाही. गायत्री मंत्राच्या 24 शब्दात 24 देवता विराजमान आहेत. ओम भूर्भुवस्वः तत् म्हणजे गणेश, स नरसिंह, वि विष्णू, तू शिव, वर कृष्ण, रे राधा, नी लक्ष्मी, य अग्नी, भ इंद्र, ग्रौ सरस्वती, दे दुर्गा, व हनुमान, स्य पृथ्वी, धी सूर्य, म राम, ही सीता, धी चंद्र, यो यम, यो ब्रह्मा, नः वरुण, प्र नारायण, चो हयग्रीव, द हंस, यात तुलसी. अशा प्रकारे हे जे गायत्री मंत्र आहे ह्याच्यात प्रत्येक देवताचं 24 देवतांचं नाव आहे प्रत्येक शब्दासाठी, तर ती सगळी नावं मी आपल्याला सांगितलेली आहे. गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम हा प्रत्येक मंत्रापूर्वी म्हणतात, तो परमेश्वरावाचक शब्द आहे. भूर्भुवस्वः याचा अर्थ स्वर्ग, मृत्यू व पाताळ असा आहे. संपूर्ण विश्वाचे हित डोळ्यासमोर ठेवून आपले प्रत्येक कर्तव्य कर्म करावे. भावार्थ, या विश्वाला जन्म देणाऱ्या त्या ज्योतिर्मय परमपुरुषाच्या महिम्याचे आम्ही ध्यान करतो. तो आमच्या बुद्धीचा, ज्ञानाचा विकास करो. संकल्प.
ममोपात दुरितक्षयद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थे प्रातः संध्यामुपासिते. माझ्याकडून घडलेली पातकांची निवृत्ती होऊन परमेश्वराची कृपा व्हावी म्हणून मी प्रात संध्येची उपासना करतो. प्रार्थना. स्वर्गीय सुखाची गुरुकिल्ली म्हणजे प्रार्थना होय. प्रार्थना स्तंभ आहे. प्रार्थनेचे अंतःकरण पवित्र बनते. उत्तमोत्तम प्रार्थना आहेत, त्या श्रद्धेने करावेत. श्री विष्णू पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.